तर काही तांत्रिक अडचणींमुळे आपला लाईव्ह हा एंड झाला होता. पुन्हा एकदा आपण लाईव्ह आलेलो आहोत. आता आपण कुलस्वामिनी वस्त्रदालनमध्ये आहे, बदलापूर वेस्टला वैशाली टॉकीजच्या अगदी जवळ. तर घागऱ्यांचं कलेक्शन आपण बघत होतो. एक लाईव्ह मध्ये घागरा बघूया आपण आता. छान असं एका मॉडेलनी इथे स्टॅच्यूनी घागरा वेअर केलेला आहे. तर दोन दुपट्ट्यामध्ये तुम्हाला हा घागरा मिळणार आहे. सुंदर असं पॅटर्न आहे. त्याचबरोबर आता आपण रेडी टू वेअरचं कलेक्शन बघणार आहोत ड्रेसमध्ये. सर्वप्रथम हा कलर बघूया आपण आणि हे कलेक्शन बघूया. गरारा शरारामध्ये एकमेव असं शॉप असेल जिथे तुम्हाला होलसेलमध्ये गरारा शराराचं कलेक्शन मिळणार आहे. सर, काही युनिक कलेक्शन दाखवा.
हे आपल्या हा हे वेस्टर्न टाईप मध्ये आहे, इंडो वेस्टर्न मध्ये. ही चोली आहे,
याच्यात कोणते कोणते कलर्स मिळणार आहेत?
सिंगल कलर. हा कॅटलॉग पीस, हा एक खालचा घागरा येणार धोती टाईप सारखा आहे बघा.
ओके,
आणि हा दुपट्टा पण आहे आणि हा जॅकेट सुद्धा आहे.
एकदा बघूया आपण हे पॅटर्न पूर्ण झूम करून. तर हे बघा, इंडो वेस्टर्न मध्ये येणार आहे. नवीन युनिक आहे काहीतरी रेडी टू वेअर मध्ये.
ही चोली आहे,
प्राइस साठी तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये प्रतिक्रिया नक्कीच देऊ शकता.
हा दुपट्टा पण आणि जॅकेट सुद्धा आहे.
Dupatta plus jacket two in one आहे. तर मस्त पॅटर्न आहे, एकदा नक्की या व्हिजिट करा. अजून काही नवीन कलेक्शन दाखवायचं?
हो नक्कीच.
खरं तर हे कलेक्शन आपल्याला ट्रेंडिंगला चालू आहे सध्या. जर तुम्ही इंस्टाग्रामला वगैरे रील्स बघत असाल तर त्याच्यावरही तुम्हाला दिसतील.
हे मयूर सुरशे यांचं ब्रँड आहे.
ओके,
हा दुपट्टावर एकदम छान आहे.
शिमारो मध्ये कलेक्शन दिसतंय मला हे एकदम
हा दुपट्टा आहे.
छान. दुपट्टाही आहे. तर रेडी टू वेअरचं हे कलेक्शन बघत आहोत आपण.
हे धोतीमध्ये येणार, धोती पॅटर्न.
नवीन पॅटर्न्स आलेत,
हम्म हा
याच्यातही भरपूर कलर्स असतील.
कलर्स आहेत, कलर सर्व अवेलेबल आहेत.
साईज वगैरे?
साईज एम टू आपल्याकडे डबल एक्सेल पर्यंत आहेत.
ओके,
ही धोती येणार हे बघा,
मस्त. हे आता आले का सर सगळे ट्रेंडिंग कलेक्शन?
एकदम लेटेस्ट, आजच पार्सल खोलले आपण.
मस्त.
हा दुपट्टा, कॉट सेट सुद्धा आहेत आपल्याकडे, जॅकेटवाले पण आहेत. हे जॅकेट पीस आहेत थ्री पीस मध्ये.
थ्री पीस मध्ये कलेक्शन.
हा आता झाले, नवीन आलेत. ही चोली आहे, हा जॅकेट येणार
वाव, याची कशी प्राइस येणार सर?
चोवीसशे वीस रुपये फक्त. हा प्लाझो येणार,
तर हे बघा, जॉकेट कलेक्शन मध्ये आहे, ट्रेंडिंगला चाललंय सध्या. तर कलर पण आहे त्याच्यामध्ये.
कलर सुद्धा अवेलेबल आहे त्याच्यामध्ये. हा तीन कलर अवेलेबल आहेत. एक ही एक डिझाईन आहे, हा वाला,
छान.
हा एक आहे आणि एक हा एक कलर आहे, वाईन कलर.
तर हे बघा, हा पण एक सुंदर कलर अवेलेबल आहे. तर मग या व्हिजिट करा कुलस्वामिनी वस्त्रदालनमध्ये.
हे आलिया पॅटर्न मध्ये,
सर्वच कलेक्शन काय आपण कव्हर नाही करू शकत व्हिडिओमध्ये.
आलिया पॅटर्न मध्ये, आलिया पॅटर्न
आलिया पॅटर्न मध्ये बघूया आपण आता. आलिया पॅटर्नचं कलेक्शन बघा.
नाही द्यायचं मला.
कुलस्वामिनी वस्त्रदालनमध्ये सर्व पॅटर्न्स तुम्हाला मिळणार आहेत. रेडी टू वेअरचं कलेक्शन बघतोय आपण आता. हे बघा रेडी टू वेअरचं कलेक्शन.
आपल्याकडे बाय वन गेट वन वाल्यावर सुद्धा ऑफर आहेत. कुर्तीमध्ये येणार ते दाखवून देऊ.
ठीक आहे, बघूया आपण त्या.
हा इकडे या साईडला
हे काय सर?
ते आपले हे प्लाझो टाईप मध्ये येणार.
प्लाझो टाईप मध्ये.
हा दोन हजार पर्यंत येणार प्लाझो.
अरे वा, मस्त.
हो
हळदीसाठी वगैरे छान येते, जर पाहिजे असतील तर या. आता आपण बाय वन गेट वनचं कलेक्शन बघूया.
ओके नक्की. बाराशे नव्याण्णव ला दोन भेटणार तुम्हाला.
बाराशे नव्याण्णव ला दोन.
हा दोन एकदम सुंदर आहेत.
छान.
तिथे आपले बेडशीट सुद्धा आहे, तुम्हाला सांगितलं मगाशी पण हे एकदम मिडियम रेंजचे आहेत.
तर मग या व्हिजिट करा कुलस्वामिनी वस्त्रदालनमध्ये. एकदा आपण पुन्हा एकदा बाहेर जाऊन लोकेशन कव्हर करूया.
हे आपले राहिले रेमंडचे शर्ट पीस, पॅन्ट पीस.
रेमंडचे शर्ट पीस, पॅन्ट पीस बघूया आपण.
हा इकडे इकडे या साईडला
भरपूर अशी गर्दी असते या शॉपमध्ये, कधीही या, कारण मेल टू ग्राहक आहे त्यामुळे.
हे रेमंडचे येणार. हे सियारामचे पण आहेत, ते आपले सहाशे नव्याण्णव पासून स्टार्टिंग आहेत.
यांची कशी प्राइस असते?
हे पण आहेत सातशे पर्यंत सियाराम मध्ये येणार. हे बघा, हे देण्या घेण्यासाठी एकदम मस्त आहेत, पेटी पॅक मध्ये येणार. हे बघा
हो, अशी पॅकिंग येणार.
हा एकदम सुंदर आहे प्राईम मध्ये.
मस्त आहे.
हे पण पॅकिंग मध्ये येणार, देण्यासाठी एकदम सुंदर आहेत.
देण्या घेण्यासाठी बघा किती छान आहे, एकदम भारी वाटणार.
आयरासाठी हवेत तर आपले तीनशे रुपयापासून स्टार्ट स्टार्टिंग आहे, तीनशे रुपयापासून.
हे तीनशे रुपयापासून स्टार्ट होतात या टाईपमध्ये.
हे बघा, हे पण देण्या घेण्यासाठी एकदम मस्त आहेत.
तर मग या व्हिजिट करा. अजून काही कलेक्शन राहिलेत?
हा आपले कॅटलॉग पीस आहेत लक्ष्मीपतीचे.
भरपूर कलेक्शन आहे, आपण कितीतरी लाईव्ह मध्ये दाखवणार, त्यामुळे तुम्ही या आणि व्हिजिट करा, तुम्हाला खूप कलेक्शन आवडणार आहे तिथली. बघा एक आपण काही शेवटचे कलेक्शन बघूया. बघा
रेमंडचे आपलं पूर्ण व्हाईट मध्ये हवे तर पूर्ण व्हाईट मध्ये येणार, पूर्ण व्हाईट. हा मटेरियल्स मध्ये हे पण आहेत, मस्त आहेत.
मटेरियल्स आहेत ना हे. तर ऑल टाईपचं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे कुलस्वामिनी वस्त्रदालनमध्ये.
फक्त शर्ट पीस पाहिजे तर शर्ट पीस सुद्धा आहेत फक्त.
हे बघा, हे शर्ट पीस पाहिजे तर ते पण आहे. काही स्टॅच्यूवर कलेक्शन्स लागलेत ते आपण बघूया.
बघून बघून दाखवून.
तर खूप असं कलेक्शन आहे, तुम्ही पण या व्हिजिट करा. आता आपण लवकरच लोकेशन कव्हर करूया. कुलस्वामिनी वस्त्रदालन भव्य दिव्य असं साड्यांचं शोरूम आहे आपल्या बदलापूरमध्ये नव्याने ओपन झालेलं.
तर आपण आता कुलस्वामिनी वस्त्रदालन शोरूमच्या बाहेर आलेलो आहोत आणि इथे स्टॅच्यूवर बघितले आपण तर खूप असे सुंदर सुंदर पॅटर्न्स आपल्याला दिसत आहेत. तर आता आपण सगळ्यात पहिले लोकेशन कव्हर करूया, जेणेकरून तुम्ही इथे व्यवस्थित येऊ शकतात, लोकेशन माहिती असली तर. बदलापूर वेस्टला आपण आहोत. हे आहे आपलं कुलस्वामिनी वस्त्रदालनचं भव्य दिव्य मोठं असं शोरूम. आपल्या मराठी माणसाने हे शोरूम सुरू केलेलं आहे, त्यामुळे अगदी स्वस्तात मस्त मिल टू ग्राहक रेटमध्ये तुम्हाला कपडे इथे मिळणार आहेत. जर आपण हा बघितलं तर हा आहे आपलं बदलापूर वेस्टचं रेल्वे स्थानक, रेल्वे स्टेशन इथून आपल्याला दिसतं. आणि त्याच्या बाजूलाच इथे जर समोर बघितलं आपण तर वैशाली टॉकीजच्या बाजूने जो रस्ता जातो तोच हा रस्ता आहे. आता तुम्हाला लोकेशन समजलीच असेल तर नक्की या कुलस्वामिनी वस्त्रदालनमध्ये. आणि अशा छान छान माहितींसाठी आणि व्हिडिओसाठी बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. जिथे कुठेही छान असे ऑफर्स असतील आणि तुमच्या बजेटमध्ये छान अशा साड्या किंवा कुठलीही वस्तू मिळत असेल तर ते आम्ही तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद. यंदाच्या लग्न सराईमध्ये एकदा कुलस्वामिनी वस्त्रदालनमध्ये नक्की व्हिजिट करून बघा, कारण जर तुम्ही ते पंधरा हजारापर्यंतची खरेदी केली तर एक हजार रुपयांचा तुम्हाला ऑफरही मिळणार आहे. मग या आणि भरघोस अशी खरेदी करा. धन्यवाद.